विश्वास, प्रगती आणि आधुनिक बँकिंग सेवा. अडतीस वर्षांची अखंड परंपरा. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था, सांगली. एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून आजपर्यंत ग्राहकांचा अटळ विश्वास. अठ्ठेचाळीस कोटीहून अधिक शेअर्स भाग भांडवल, एक हजार दोनशे त्रेचाळीस कोटीहून अधिक ठेवी आणि नऊशे त्रेचाळीस कोटी पंचावन्न लाख कोटींच्या कर्ज वाटपासह आर्थिक बळकटपणा. आधुनिक सुविधा, I M P S, R T G S, N E F T, Q R code payment, S M S banking आणि ऑनलाईन कोर बँकिंग सेवा. I S O प्रमाणे सुरक्षितता आणि पारदर्शक व्यवहार. समाजाच्या प्रगतीसाठी, गतिमान अर्थव्यवस्थेसाठी कर्मवीर पतसंस्था, सांगली. आपुलकीची, विश्वासाची आणि आधुनिकतेची बँक. अधिक माहितीसाठी संपर्क शून्य दोन तेहतीस तेवीस तेवीस नऊ दोन सहा. कर्मवीर पतसंस्था, ग्राहकांचा विश्वास, आर्थिक समृद्धीचा ध्यास.